आज आपण बनवणार आहोत भेंडीची कढी. सो चला स्टार्ट करूयात. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि खूप लवकर होते आणि खूप टेस्टी पण लागते. काय करायचं आहे, आपल्याला भेंडी घ्यायची आहे. साधी भेंडी नाही, मी तर गावरान भेंडी घेतलेली आहे. त्याला आपल्याला चांगल्या प्रकारे कट करून घ्यायचं आहे छोट्या छोट्या तुकड्यामध्ये. जसं आपण भाजीला कट करतो ना तसंच ते आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे. भेंडी पूर्ण कट झाली की आपल्याला साईडला गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई चांगल्या प्रकारे गरम करायची आहे आपल्याला. Then त्याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की मध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. मस्त अशी मोहरी तडतडू द्यायची, तोपर्यंत कोणत्याच भाजीला किंवा कशाला टेस्ट येत नाही मोहरी तडतडल्याशिवाय. नंतर मध्ये आपल्याला कट केलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायची आहे आपल्याला. आणि भेंडी फ्राय होत आहे तोपर्यंत साईडला आपल्याला एका पातेल्यामध्ये दही घ्यायचं आहे. दही चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे रवीने. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं मध्ये आपण पाणी टाकू शकतो. आपल्याला घट्ट पातळ जशी आपल्याला कढी पाहिजे तसं आपण करू शकतो. सो इथे जे आहे त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि then त्याच्यामध्ये टाकलेलं आहे एक मोठा चमचा भरून बेसन पीठ. बेसन पीठ टाकल्यानंतर मग टाकलेलं आहे मी लसूण आणि मिरचीचं पेस्ट, हळद, मिरचू आणि आपलं नॉर्मल मीठ, म्हणजे आपल्याला जेवढं लागतं मीठ ते मीठ टाकलेलं आहे मध्ये मी. Then ते आपल्याला चांगल्या प्रकारे आणखीन फेटून घ्यायचं आहे. असे रवीने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत इकडे भेंडी जी आहे ते आपली फ्राय झालेली असेल गॅसवरती. हे बघा, भेंडी जी आहे ते फ्राय झालेली आहे. पण आता आपल्याला याला जे आहे ते 2 ते 3 मिनिट झाकून ठेवायचं आहे. सो मी झाकून ठेवलेली आहे भेंडी. भेंडी झाकून ठेवल्यानंतर थोडीशी सॉफ्ट होते. Then झाकून ठेवल्यानंतर आणखीन एकदा काढायचं आपल्याला झाकण त्याच्यावर, तर मस्त असं भेंडी मिक्स करून घ्यायची. आणि जे आपण ताक वगैरे केलेलं होतं मध्ये बेसन पीठ वगैरे टाकून ते सगळंच मध्ये आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे दाण्याचं कूट, म्हणजे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे इथे मी. Then ते टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आणि छान अशी कढीला आपल्या उकळी द्यायची. उकळल्यानंतर आपली कढी एकदम रेडी झालेली आहे. मस्त कोथिंबीर टाका, गार्निश करा मस्त कोथिंबीरने. भातासोबत खावा, कशासोबत पण खावा, कढी खूप भारी लागते. हे रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.